शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज रविवार आणि रविवारच्या दुपारची वेळ झालेली आहे. दुपारच्या या क्षणी राज्यभरातील कापूस तसेच तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय ताजी बातमी, ताजा आढावा काय आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. विदर्भातून खास करून तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी आलेली आहे आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय नवीन सूचना येताना दिसत आहे, तर त्या दोन्ही बातम्याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपणास विनंती आहे, नवीन असाल तर कृपया करून आपण आपले चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आज संध्याकाळी सात वाजेपासून आपण रात्रभर लाईव्ह आहे. आमच्या गावचा मोठा संदल आहे, सर्वांनी लाईव्ह नक्की बघा. चला सुरुवात करूया, एकदा विदर्भाची बातमी बघू. विदर्भातील काही बाजारात तूर दर पुन्हा बारा हजारांच्या वर. आनंदाची बातमी आहे, परंतु तूर उत्पादक शेतकऱ्यांकडे तुरीचाच पत्ता नाही. गेल्या काही दिवसापासून दा दबावात आलेल्या तुरीच्या दरात आता पुन्हा सुधारणा दिसून असून दिसत असून काही जिल्ह्यामध्ये दर प्रति क्विंटल बारा हजार रुपयाच्या पुढे गेले आहे. अमरावती बाजार समितीमध्ये देखील तुरीच्या दरात सुधारणा अनुभवण्यात आली आहे. एप्रिल महिन्यात तुरीच्या दराने चांगलीच उसळी घेत दर बारा हजाराच्या पार गेले होते. त्यानंतर मात्र दरात सातत्याने घसरण अनुभवण्यात आली. शुक्रवारी काही बाजार समितीमध्ये बारा हजार रुपयापेक्षा कमी दराने तुरीचे व्यवहार होत आहे. यवतमाळ बाजार समितीत बुधवारी तारीख पंधरा तुरीचे दर दहा हजार चारशे ते अकरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपयावर होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी यात प्रति क्विंटल साडेतीनशे ते चारशे रुपयांनी सुधारणा होत दर दहा हजार नऊशे ते अकरा हजार आठशे नव्वद रुपयावर पोहोचले. त्याचवेळी चांदूर बाजार जिल्हा अमरावती बाजार समितीत दरात सुधारणा अनुभवली गेली. बुधवारी या बाजार समितीत नऊ हजार ते अकरा हजार आठशे सत्तर असा तुरीचा दर होता. त्यात दुसऱ्या दिवशी गुरुवारी तारीख सोळा सुधारणा होत दर नऊ हजार ते बारा हजार शंभर रुपयाच्या पुढे जाताना दिसत आहे. सर्वत्र तुरीचे बाजारभाव वाढताना दिसत आहे. नागपूर बाजारातही तूर तेजीत. नागपूर कळमना बाजार समिती तुरीचे दर मेच्या सुरुवातीला नऊ हजार पाचशे ते अकरा हजार पाचशे होते. आता सुधारणा होत आहे. तीनशे रुपयाची वाढ इथे पण होताना दिसत आहे. कापूस शेतकऱ्यांसाठी बातमी अशी की कापूस लागवड एक जून एक जून नंतरच करावी. बियाणांची खरेदी अधिकृत विक्रेत्याकडूनच करा. मित्रांनो, काळजी घ्या घ्या या गोष्टीची. येत्या खरीप हंगामात कापूस पिकाच्या उत्पादकतेत वाढ होण्यासाठी व चांगल्या प्रकारे उत्पादन घेण्यासाठी कापूस पिकावरील गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव टाळणे आवश्यक आहे. त्यासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कापूस बियाणांची खरेदी जिल्ह्यातील अधिकृत विक्रेत्यांकडूनच पावती घेऊनच करावी. अनधिकृत विक्रेते व फेरीवाले यांच्याकडून कापूस बियाणांची खरेदी करू नये. तसेच कापूस लागवड एक जून नंतरच करावी असे आवाहन जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी विजय बेतीवार नांदेड यांनी केले आहे. जिल्ह्यात कापूस पिकाचे दोन लाख दहा हजार पाचशे हेक्टर क्षेत्र प्र प्रस्तावित आहे. परंतु गतवर्षीची कापूस उत्पादकतेचा विचार करता कापूस पिकाच्या क्षेत्रामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. कापूस पिकाची लागवड नगदी पीक म्हणून केली जाते. कापूस पिकाची उत्पादकता मागील काही वर्ष गुलाबी बोंडाळीमुळे कमी झाली आहे. परंतु गतवर्षी कापूस पिकाची पेरणी एक जून नंतर केल्यामुळे गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव न झाल्याने कापूस पिकाच्या उत्पादकतेमध्ये दोन हजार बावीसच्या तुलनेत वाढ झाली. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक जून नंतरच कापूस पिकाची पेरणी करावी. धन्यवाद.